आज गुरुपौर्णिमा आहे. माझ्या आयुष्यातली ही गुरुपौर्णिमा पहिल्यांदा साजरी होते आहे. प्रशांत आहे, कृष्ण आहे. 2-2.5 वर्ष वय असताना ह्यांना वात्सल्य बालगृहामध्ये उचलून आणलं, रडली, भांडली, सतवलं, पण आज दोघंही मुलं सर्व्हिसला आहेत. दोघंही मुलं चांगल्या पदावरती नोकरी करत आहेत. त्यांचे हे दोन मित्र आहेत. आज चौघंजण आले. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने माझा सत्कार केला, खूप बरं वाटलं. मित्रांनो, हे सगळं खरंच तपश्चर्याचं काम आहे. सोपं, साधं, हलकं फुलकं काम नाही. आणि म्हणून आम्ही जेव्हा ही लेकरं लहान होती तेव्हा आम्ही कधी कधी रविवारी प्रार्थना म्हणायचो. प्रार्थना संपली की मग गाणं म्हणायचो आणि एक गाणं कधी कधी नक्की आठवायचं आणि ते गाणं आत्ता मला आठवतं. अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवूनी जाती, अशी पाखरे येती. या वात्सल्य बालगृहामध्ये हजारो लेकरांनी यावं, शिकावं, मोठं व्हावं, दूर जावं. मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद. Thank you.